प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे, जर दिवाणी कोर्टात एखादा दावा प्रलंबित असेल, दाव्याचे कामकाज चालू असेल आणि त्यातच वादी हा एकमेव व्यक्ती दाव्यात असेल, त्याचा दावा प्रलंबित असताना, दाव्याचे कामकाज चालू असताना मृत्यू झाल्यास दावा रद्द होईल का, किंवा दावा कोर्टातून काढून टाकला जाईल का, किंवा एकतर्फा सुनावणी होऊन प्रतिवादी सारखा दाव्याचा निकाल होईल का? तसेच जर वादीस एकमेव विवाहित मुलगी असेल तर ती वारस म्हणून त्या वादीचा दावा पुढे चालवू शकेल का? याबाबतची माहिती आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. जर दाव्यातील वादी हा एकमेव असेल आणि तो मयत झाला तर त्याचे कायदेशीर वारस कोर्टात विनंती अर्ज देऊन दावा पुढे चालवू शकतात. पण मयत वादीला समजा मुलगी असेल तर सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर एकवीस रूल तीननुसार तसेच हिंदू वारसा अधिनियम एकोणीसशे छप्पन्नचे कलम तीसनुसार व हिंदू वारसा अधिनियम एकोणीसशे छप्पन्नच्या कलम सहानुसार ती वर्ग एकची वारस ठरते. म्हणूनच ती वडिलांच्या मालमत्तेच्या विभागणीत वडिलांचे प्रतिनिधित्व करू शकते. म्हणजेच सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर एकवीस रूल तीननुसार तुम्ही मेहरबान कोर्टात ॲप्लिकेशन देऊ शकता आणि तुमचा दावा पुढे चालवू शकता. आता तुम्ही तुम्हाला हा प्रश्न असेल की समजा वडिलांनी दावा कोर्टात दाखल केला असेल आणि वडिलांनी वकीलही नेमून दिली असतील दावा चालवण्यासाठी आणि ज्यावेळेस वडिलांचा मृत्यू होतो त्यावेळेस आपोआपच त्यांचे वकीलपत्रसुद्धा समाप्त होते. त्यामुळे ज्यावेळेस कोर्टामध्ये वादीचे वकील पुरसीस देतात, इन्स्ट्रक्शन देतात की वादी हा मयत झाला असेल, त्यावेळेस त्या वकिलांचे वकीलपत्र आपोआप रद्द होते. पण ज्यावेळेस वादीचे वारस त्या वकिलांकडे किंवा अन्य वकिलांमार्फत कोर्टामध्ये ॲप्लिकेशन देऊन, अर्ज देऊन दावा पुढे चालवण्याची विनंती करू शकतात.
आणि ती विनंती मान्य होण्यासाठी तुम्हाला सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर एकवीस रूल तीननुसार अर्ज द्यावा लागतो, ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की काय जर व्यक्ती मयत झाला असेल आणि तुम्ही त्याचे कायदेशीर वारस असाल तर तो तर तो दावा तुम्ही पुढे चालवू शकता. पण त्या वादीला जर का एक मुलगी असेल आणि ती विवाहित असेल तरी ती वडिलांचा दावा पुढे चालवू शकते. पण हे फक्त दिवाणी कामकाजाच्या बाबतीत, फौजदारी कामकाजात नाही. फक्त सिव्हिल प्रोसिजरमध्येच कामकाज वारसांना चालवता येतं, क्रिमिनल प्रोसिजरमध्ये नाही. म्हणजे चेक बाउन्सची केस असेल किंवा अन्य मारामारीची केस असेल किंवा अन्य कोणतीही फौजदारी प्रकारची केस असेल त्यात ते वारस कंटिन्यू ती केस चालवू शकत नाही. फक्त दिवाणी जी काही कोर्टातली प्रोसिजर असेल, सिव्हिल प्रोसिजर, त्यामध्येच ते ॲप्लिकेशन देऊन पुढे केस पुढे दावा चालवू शकतात. आणि जसंच कलम सहानुसार मुलगी ही वर्ग एकची वारस ठरते, म्हणूनच ती वडिलांच्या मालमत्तेच्या विभागणीत वडिलांचे प्रतिनिधित्व करू शकते. आता हे झालं की ती वडिलांचं प्रतिनिधित्व करू शकते, पण त्यामध्ये पुढे तिला जर का वडिलांच्या प्रॉपर्टीत हिस्सा हवा असेल आणि तिचा विवाह झाला असेल, समजा फेरफारमध्ये इतर हक्कात तिची नोंद असेल किंवा तिच्या वडिलांची नोंद असेल किंवा तिच्या आईची नोंद असेल, तर ती पुढे कामकाज चालवू शकते का? किंवा फेरफारमध्ये त्या फेरफारला चॅलेंज करून, त्या सातबाराला चॅलेंज करून स्वतःची नोंद घालू शकते का? तर तसा कलेक्टर ह्यांचा जी आरच आहे की इतर हक्कात जर का मुलींची नावं असेल तर ते भोगावटदार सदरी ती नावं घेण्यात यावी, असा कलेक्टर यांचा जी आर आहे. जर एखाद्या मुलीला तिला हक्क मिळत नसेल किंवा तिला तिचे चुलते वगैरे म्हणत असतील किंवा तिचे इतर नातेवाईक वडिलांकडचे किंवा आईकडचे म्हणत असतील की तू तर मुलगी आहेस आणि तुझं आता लग्न झालेलं आहे, तुला चांगल्या घरात दिलेलं आहे, त्यामुळे आता तू प्रॉपर्टीत हक्क सांगू शकत नाही, तर तसं होत नाही. मग ती मुलगी काय करेल? हिंदू वारसा अधिनियम एकोणीसशे छप्पन्नचं कलम सहाचं हे घेऊन जाईल की हे कलम सहा मला काय देतं आहे, तर हिंदू वारसा अधिनियम कलम छ एकोणीसशे छप्पन्नच्या कलम सहानुसार मुलीला एकत्र कुटुंबाच्या मालमत्तेमधून वारसा मिळतो. एखादी स्त्री कुटुंबातून बाहेर पडण्यासाठी प्रॉपर्टीची वाटणीची मागणी करते, त्यावेळेस तिला वारसा देत असलेला हिस्सा व वाटणीद्वारे मिळण्याचा हिस्सा हा कलम सहानुसार पात्र ती पात्र असते. म्हणजे ती तो सहाचा कलम सहाचं हे दाखवू शकते, कलम सहा की ह्यानुसार या कलम सहानुसार मला माझा हिस्सा मिळतोय, त्यामुळे मी तो माझा हिस्सा मिळवण्यास पात्र आहे जरी मी विवाहित असले तरी. आता बघा, कुटुंबातील ज्या पुरुष सदस्यातून तिला कुटुंबातील प्रॉपर्टीचा हक्क प्राप्त होतो त्या पुरुष व्यक्तीच्या मृत्यूनंतरही किंवा वारसाच्या मृत्यूनंतरही जोपर्यंत ती हक्क सोडत नाही तोपर्यंत तिचा हक्क अबाधित राहतो. याचा अर्थ काय, हक्क सोडत नाही तोपर्यंत, म्हणजे ती जेव्हा स्वतःहून हक्क सोडत नाही, म्हणून तर ह्यामध्ये हक्क सोडपत्रही तितकंच महत्त्वाचं असतं. जर का ती हक्क सोडत नसेल तर तिचा हक्क तो बाधित अबाधित राहतो, तिचा हक्क कुणीही डावलू शकत नाही. आता हक्क सोडपत्राबाबतही मी एक व्हिडिओ केला आहे, लिंक प्लेलिस्टमध्ये त्याचं व्हिडिओचा असेलच, आपण नक्की तो पण पाहून घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.